नमस्कार मित्रांनो, Nad gavakdche YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष असं स्वागत आहे. भरपूर दिवसांनी आज मुलाखतीचा योग आलाय आणि ही मुलाखत म्हणजे माझं भाग्य मी समजतो की संत तुकाराम महाराज त्यांच्या थेट 13 वंशज आपले रोहन महाराज असतील किंवा त्यांचे बाकी सहकारी असतील त्यांच्या दावणीची आज आपण मुलाखत घेतोय. आणि सुंदर अशी दावण, जवळजवळ 12-15 बैल या दावणीला आहेत. तर एक चांगला अनुभव प्रत्येक म्हणजे नवीन जे येणार आहे या क्षेत्रामध्ये किंवा तरुण पिढी यांनी कसं ह्या क्षेत्रात आलं पाहिजे किंवा कशी बैल संगोपन वगैरे केलं पाहिजे त्या गोष्टीचा किंवा त्यांचा चांगला अनुभव तुम्हाला या मुलाखतीमध्ये पाहायला भेटेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ जे आपण चॅनलवरती टाकत असतो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळावं यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा आणि ऑलवरती क्लिक करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आपण. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिला तुमचा परिचय करून द्या थोडक्यात.
माझं नाव रोहन दीपक मोरे. मला तात्या महाराज म्हणून सगळे ओळखतात ते. ही आमची देहूगाव बैलगाडा संघटनेची अख्खी दावण आहे.
हां
सगळे एकत्र राहून सगळे गाडा जमतात. आमच्या गाड्याचं नियोजन रोहन महाराज मोरे आणि अमोल शेठ काळोखे हे दोघं करत असतात.
हां. तर मित्रांनो आता कसं आहे, दावणीला जवळजवळ 12-15 बैल आहेत.
हां
तर आपण थोडीशी त्यांच्या दावणीचा परिचय करून घेऊ. वासरं वगैरे नवीन त्यांचा आता हे जे नवीन सीझन चालू होते गणेश फेस्टिवल पासून किंवा आपली अवसरीची यात्रा असेल गोकुळाष्टमी, तिथून पुढे नवीन सीझन चालू होते.
हां.
तर आपण त्यांच्या दावणीला कोणती कोणती बैल आहेत त्यांचा थोडा परिचय, नाव वगैरे काय.
ही आमच्या दावणीची लक्ष्मी, घोडीचं नाव आहे गुड्डी.
हां हां
घोडी घेऊन देणार आणि घोडीचा मेन मालक सुहास शेठ काळोखे म्हणून आमचा जिगरी मित्र आहे आणि घोडी प्रशांत शेठ मोरे यांच्या देखरेखीखाली घेतलेली आणि घोडी खरंच देवगुणी जी म्हणतात ती देवगुणी लावली आणि घोडी म्हणावं असं तर खरंच लक्ष्मी लागली आम्हाला.
हां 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 हां
घोडी आल्यापासून घोडी साधारणतः बघा आम्ही 2014ला घोडी घेतलेली आहे संगमनेरच्या खाली नाशिकच्या तिथं सिन्नरला बारागाव पिंपरीला.
आता वय वगैरे किती का हिचं? <clears throat> काय सांगशाल आता तुम्ही मस्त म्हणताय बाबा गोडी देवगुणी, पण काय देवगुण नक्की काय असतात गोडीत काय सांगा? कारण काय होतं आता चार बायला दे ना, म्हणजे भरपूर गाडा मालकांचा अनुभव आहे बाबा, गोडी जर व्यवस्थित असेल किंवा तिचे गुण वगैरे सगळे जिथल्या तिथं असेल तर ती गोडी 100% लक्ष्मीच असते. तर काय गुण वगैरे काय पाहिलं पाहिजे?
आता घोडीत काय गुण पाहायला लागतील याच्यापेक्षा तुकोबराची एक शिकवण आहे, तुकोबराचा एक अभंग पण आहे.
हां
72 खोडे अंगी परी एक देव मन कळती तैसा जग जेटी तुका म्हणे.
हां देवमन.
किती खोडे असू द्या पण तिचा जो गुण महत्वाचा आहे. आपण जो देवगुण मागतो तो जर गुण असेल तर सगळे गुण जागेवरती राहतात.
हम्म, हम्म, हम्म. थोडक्यात तोच सगळ्यात महत्वाचा आहे म्हणायचं.
महत्वाचा गुण.
या म्हणजे याचं काय नाव?
हा घरच्या गाईचा गोरा आहे आमच्या.
हां
गेल्या वर्षी लहान होता, या वर्षी कामाला आलाय.
हम्म, हम्म.
गेल्या वर्षी बऱ्यापैकी कांड्यावर पळालाय. आदित्य राजे वगैरे अशा मोठ्या मंडळींनी बऱ्याच मंडळींनी गाड्याला कांड्या झुपलेला आहे.
हां हां
याचं नाव नेटवर्क आहे. याचा नेटवर्क हा विषय असा आहे की याच्या वेळेस याचे मालक नितीन शेठ आगवणे,
हां
याच्या वेळेस त्यांच्या मित्राची अशी कंडिशन होती की त्यांचं बैलगाडा क्षेत्रात कॉन्टॅक्ट बऱ्यापैकी कमी होतं आणि हा बैल यांचे म्हणजे ह्या बैलाचे वडील घेताना त्यांचं कॉन्टॅक्ट इतकं वाढलं त्यांनी याचं नाव त्याच्यावरनं ठेवलं की याचं नाव नेटवर्कच ठेवायचं.
नेटवर्क. <laughs> मग याचे वडील पण दावणीला आहे म्हणायचं.
हो आहे.
आणि याची आई वगैरे कुठे आहे काय?
आई याचे आमचे तात्यांचे मावस भाऊ आहेत सनी शेठ मेदनकर त्यांच्याकडे,
हां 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 हां
त्यांनी आत्ता नेले 15 दिवसापूर्वी.
हां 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 म्हणजे अजून दूधच पित होतं काय वासरू? नाही ना?
नाही, ती आता वेळेला आली 1 वर्ष वाराची.
हां हां याचं काय नाव?
याचं नाव रॉकी. हा खरसुंडीच्या बाजारात 51,000 रुपयाला नितीन शेटणीच घेतला.
हां हां तर महाराज सलगरी आणि त्याचे पाय वगैरे जर पाहिलं ना फाउंडेशन ते एकदम नाही का असं भरभक्कमी चांगले.
हां हां, जसं पाहिजे तसं एकदम.
हे भविष्य कसं पाहता याचा वासराचं?
आता भविष्य असं गेल्या वर्षी मोठ्या सुंदरच्या पुढं प्रत्येक घाटात हेच वासरू पळाले, हे आणि हा गरुडा, हे त्यांची जोड होती.
हम्म. हम्म.
ही जोड पहिल्यापासून अशी पळाली ना की आम्हाला कधी असं दुसऱ्याचं कांड मागावं नाही लागलं. आमचे मित्र आहेत अक्षय शेठ सोलाट, त्यांनी ही कांड कमीत कमी 2 वेळा झुपलं आणि ज्यावेळेस आम्हाला झुपायची वेळ आली त्यावेळेस त्यांच्यासोबत आम्हाला वाद घालावा लागला की आता तुम्हाला नाही आम्हाला झुपायचे.
हम्म. हम्म. आम्हाला झोपायचे.
हां,
म्हणजे साधारण याची खरेदी वगैरे किती महिन्याचा होता घेतला त्यावेळेस काय?
साधारणतः हा 1 वर्ष किंवा 8 एक महिन्याच्या आसपास असेल.
हां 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 आता वय किती आहे काय?
हां, वय असेल त्याचं 1.5 एक वर्ष, हा 2 वर्ष 1.5 वर्षाच्या आसपासचं पुढचं
24 एक महिने. हम्म, हम्म. अजून वर्षभर तरी दात वगैरे लावायचं नाही बहुतेक नाही का?
आदत. हो हो,
हे पुढच्या सीझनला तुमचं वय जोकाट
पुढच्या सीझनला 100% जुकाटात पळेल. पण आमच्या मते आम्हाला असं वाटतंय चैत्र पौर्णिमा झाल्याच्या नंतर पाठीमागे घेऊ आपण त्याला.
ह्याच सीझनला घालायचे. हम्म, हम्म. आता मी तुम्हाला हा एक जोडून प्रश्न विचारतो याला का वासर कांड्यावरती किती दिवस पळावली पाहिजे?
हां हां, साधारणतः किती दिवस असं सांगण्यापेक्षा आहे ना, जुनी लोक जी आपल्यावर ज्यांनी गाडा शिकवला, प्रशांत शेट असतील, स्वर्गीय साधू मामा असतील, ती सर्व मंडळी अशीच करायची की वासरं जोपर्यंत पक्की होत नाहीत, जेणेकरून इतकी पळत नाहीत की त्यांना मागे येण्याची गती गावत नाही, तोपर्यंत ती कांड्यावर जामटायची.
हां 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 हां
आता आम्ही ही वासरं इतकी पक्की करून घेतल्यात की किती पब्लिकला जरी घातली तरी काही टेन्शन येणार नाही.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे बैल थोडक्यात वासरं कांड्यावर ठाम झाली पाहिजे म्हणायचं.
हो.
हम्म, हम्म, हम्म. याचं काय नाव आहे म्हणले?
हा गरुडा, हा याची खरेदी 31,000 रुपयाची.
याची खरेदी? हां,
आणि हा सचिन शेटपडोळ, हा सचिन शेटपडोळ यांच्याकडनं घेतलेला आहे.
त्यांच्याकडूनच घेतलेलं आहे म्हणायचं.
हा अमोल शेट काळोखे यांचा, त्यांचे मित्र सचिन भाऊ हागवणे जे आमच्या घोडीचे जॅकी आहेत ते पाहतात त्याचं सगळं.
हां हां ठीक.
नाव भुते आहे.
हां
आश्विन महिन्यात आपल्या घरी भुत्या येतं पा ड्युटी घेऊन.
हां हां
योगायोगाने शनिवार होता, आम्ही जतला हा बैल घेतला होता 28,000 रुपयाला, गोरा बारीक लहान होता.
हां हां
आणि योगायोगाने घरी बैल उतरवला दावणीला आणि भुत्या आला त्यावेळेस त्याला दक्षिणा दिली.
हां
आणि भुत्या गेल्याच्या नंतर आम्ही म्हणजे आमच्या मनी त्याने नाही उरशाला नेला, याचा त्याचा जोड लावला.
हां
उरशाची यात्रा भरायची बंदीतलीच, आणि जोड लावला बैल इतका पळाला बेफाम.
हम्म.
अमोल शेठ स्वतः मालक आहे, स्वतः अमोल शेठशिवाय बैल बी थांबत नाही.
हां
मग तिथं इतका पळाला ना, त्या दिवशी परत बैल आला ना, त्या दिवशी बी योगायोगाने शनिवारच होता.
<laughs>
आणि त्या दिवशी बैल पळाल्याच्या नंतर आम्ही त्याचं नाव ठेवलं की आपल्याला त्या दिवशी भुत्याचा लाभ झाला म्हणून आम्ही त्याचं नाव भुत्या ठेवलं.
भुत्या. हां हां याला खरेदी वगैरे कधी केलेली आहे का?
हा साधारणतः 2016चा असेल, 15-16चा असेल.
हां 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 मग आत्ता याचं वय किती आहे मग?
याचं वय तसं जास्त नाही, मापात आहे.
हां हां
पण त्याचं आहे ना काय झालं, बैल पळाला आपला एक नंबर आणि त्याच्याकडनं आम्हाला 2 वासरं मिळाली. त्याचा एक सांगायचा विषय असा की बैल आम्ही चापला सुंदर, त्यावेळी आम्हाला बैल कोणी देत नव्हतं झोपायला. तो बैल चापायच्या आधी ना बैल एकदम राग आला होता. बैल जवळ आम्ही 12 वर्षाचा बैल असताना चापला. आता बैल झुपाय न्यायचा, बैल परत झुपला पाहिजे, बऱ्याच गोष्टी मनात होत्या. मग बैलाला बैल कोण घालणार मागं? बरं, सुंदरची परिस्थिती अशी होती, त्याला आडवा बैल घालून जमत नव्हता अजिबात, त्याला सरळ शिस्तीचा पाहिजे. मग आमचा शिस्तीचा बादशाह होता, पण एकदम लहान, जसा आत्ता किरकोळ आहे त्याच्यापेक्षा किरकोळ होता. आम्ही वडजला नेला जपायला. वडजला सुंदर ज्यावेळेस पळाला होता त्यावेळेस एक नंबरची फायनल होती, बक्षिसं लागायला लागली बंदीच्या दिवसात. त्यावेळेस पहिली टू व्हीलर सुंदरने आम्हाला तिथे मिळवून दिली वडजला.
हम्म, हम्म, हम्म. वडाचा
11:30 नारायण मोऱ्यांचा पाखऱ्या आणि मुंगळा आणि काळू तेच कांड होतं पुढं.
मुंगळा.
आणि योगायोगाने त्याच्यानंतरच्या यात्रेला आम्हाला बैल नाही मिळाला. मग आता बैल तर आपला पळाला पाहिजे किंवा बैल सरळ घाटाने तरी वर गेला पाहिजे, आपला बैल परत झुंजला नाही पाहिजे, हे डोक्यात देऊन आम्ही हा बैल घातला. काय होईल ते आपल्या लक्ष्मीचं.
याच्या पायगुणाने असं झालं की सुंदर तिथं परत पळाला, बारी झाली नाही, बारी पार 12:55 झाली, मग एक सेकंद जवळजवळ त्यांनी बाहेर गेली बारी आमच्या हिशोबाने.
थोडं हां
मग पण बैल पळाला, आम्हाला बारी न झाल्याचा आनंदापेक्षा बैल पळाला याचा आनंद जास्त आला.
पळायला याचा आनंद जास्त.
आणि बैल पळाला म्हणून जो मित्रपरिवार होता ना, अक्षरशः आनंदाने उड्या मारत होता. हा घरच्या गाईचा गोरा आहे.
हम्म.
माझी जन्मतारीख आहे 5/7/89 आणि बैल जुलै महिन्यात जन्मला. आणि काय व्हायचं, माझ्या घरी का गायला गोरा जन्माला येत नव्हता, कायम कुठं कालवड, कुठं एखादा बैल.
हम्म.
आणि मला पोरं कायम चिडावायचं, मला टोपण नाही गोट्या महाराज म्हणतात मला. म्हणजे आता जे वडिलोपार्जित पहिले काय नाव आले तेच, तर त्या नावाला मला पोरं चिडवायची.
हां
मी मंदिरात गेलं की देवाला पाया पडायचं, काय नको आपल्याला गोरा पाहिजे. मग अशी कंडिशन आली, मी ह्या गोऱ्या बैलाचं नावच गोट्या ठेवलं. आणि जे मी ठेवलं ना ते सगळ्यांनाच आवडलं, म्हणजे वडिलांना आवडलं, सगळ्यांनाच आवडलं.
म्हणजे थोडक्यात तुमचं आणि याचं रिलेशन.
हा
<laughs>
हा, माझ्या भावाचा कारभारी बैल आहे.
हम्म.
हा सचिन शेट पडवळ यांच्या गाडीतनं घेतलेला आहे. आणि सचिन शेटने एकदम प्रेमापोटी एकदम कमी पैशात दिलेला बैल आहे
कारभारी.
कारभार. हा देवा आणि तो bakasur.
हम्म. हम्म.
हा देवा सचिन शेट पडवळ यांच्याकडनं प्रशांत शेट काळोखे यांचे साडू आहे सचिन शेट पडवळ, जवळचं नातं असं आहे त्यांचं.
हम्म. हम्म.
आणि सचिन शेट पडवळच्या गाडीतून गोरा पळून गेला. मग आता गोऱ्याचा व्यवहार करायला गिऱ्हाईक नव्हतं तिथं, आणि काही पळून गेलेलाच होता गोरा. मग सचिन शेठ म्हणले, साडू तुम्ही एवढा गोरा न्या. मग न्या म्हणल्यावर प्रशांत शेठ तिथं गेले, कोणीच सोबत नव्हतं.
हम्म.
गेले, त्यांना गोरा पडला, त्यांनी घेऊनच आले. घेऊन आल्याच्या नंतर 8 दिवसांनी त्यांनी व्यवहार केला त्याचा. मग 8 दिवसांनी तो 63,000 रुपयाला असा गोरा घेतला.
हम्म.
आणि तो bakasur आमचे मित्र आहेत गणेश शेठ शिर्के,
हम्म.
त्यांच्याकडनं हा घेतला. तो 70,000 रुपयाचा गोरा घेतला, पळता गोरा होता त्यांचा.
हम्म.
आणि त्यांनी बी आपल्याला प्रेमापोटी दिला. गोऱ्याची किंमत बरीच झाली असती, पण प्रेमापोटी दिला त्यांनी सुद्धा त्यांना.
महाराज आता काय होतं संबंध, तुम्ही म्हणजे तुमच्या बोलण्यातून असं जाणवतं बाबा संबंधांमुळं किंवा bailgada sharyat हे मस्त आपण म्हणतो सगळे मित्र परिवार वाढतो किंवा जे म्हणजे नाही का चार तालुक्यात किंवा महाराष्ट्रात नाव होतं.
राजू कॅमेरा.
आता तुम्ही संबंधाचं सांगताय, बैलगाडा शर्यतीमध्ये संबंधांचा फायदा होतो का ज्यावेळेस अडचणीचा काळ असतो त्यावेळेस प्रकर्षाने? म्हणजे
बऱ्यापैकी होतो. पुढे या इथे थांबव. संबंधाचा फायदा बऱ्यापैकी होतो.
हम्म.
फायदा असा की बंदीच्या आधी काळात बघा बऱ्यापैकी असं सांगितलं जात होते की
हम्म. हा. हम्म.
एकमेकाच्या लग्नाला किंवा याला समाज येत नव्हता.
हम्म. हम्म.
आता तुम्ही पहा, कोणत्याही गाड्या मालकाचं लग्न असू द्या, त्याला गाड्यावाल्याचा प्रतिसाद बऱ्यापैकी आहे ना.
हम्म. भरपूर असतो. हां हां.
मग ही वस्तुस्थिती जेणेकरून बंदीच्या दिवसात असं होत होतं की मोजकीच लोक यायची
हम्म हम्म.
की आपले नातेवाईक किंवा काय. आता बिगर नात्याचं जर कोण बघायचं असेल, जे नाते एकत्र घट्ट होते, तर ते गाडा मालकाचे
म्हणजे थोडक्यात नाद जर टिकवायचा किंवा जोपासायचा असेल तर संबंध पण प्रत्येकाने एकमेकांनी चांगले ठेवले पाहिजे नाही का?
टिकवले पाहिजे.
नाही तर नाही का याचा पळतोय मी ते ईर्षीर, या क्षेत्रात ईर्षीर नकोय.
हा.
दादा आता तुमचा परिचय झाला किंवा तुमच्या दावणीचा परिचय आपण घेतला, पण काय होतं बैलगाड्याचा नाद यांना नाही का परंपरा या नादाला थोडक्यात. तर सुरुवात वगैरे तुमची कशी झाली किंवा कुठून सुरुवात ह्या नादाचं काय सांगता?
या नादाची सुरुवात अशी झाली, 2013ला आपण माऊलीने ते आणले ना, 2013ला 13 साली 12 साली दोन वासरं घेतली होती आम्ही. त्याच्यामधल्या दोन्ही वासरं पाळायला नाही, ती वासरं आम्ही परत रिटर्न घालवायला आंबेटांच्या घाटात परत नेली. त्या वासरांमधला हा आमचा माऊली म्हणून जुना बैल आहे, हा तिथे गेल्यावरती त्या दिवशी परत पळाला. पण सचिन शेट आमचे ते सचिन शेट पडवळ आमचे चांगले संबंध आहेत त्यांचे आमचे, त्यांनी काय केलं ते आम्हाला म्हणले हा बैल पळाला, हा बैल परत तुम्हाला नाही. दोन्ही बैल आम्ही द्यायला परत गेलतो, तो बैल पळाला, त्याच्यापासून आमची परत पुढं सुरुवात झाली. तो बैल पळायला लागला, बंदी एक वर्ष तो चांगल्या फाडामध्ये बैल पळाला आणि त्याच्यानंतर तो अख्खा बैल जवळजवळ बंदीमध्येच गेला आणि बंदीमध्ये आत्ता परत शेवट शेवट एक 2-3 वर्ष बैल परत पळाला.
म्हणजे थोडक्यात 2012-13 पासून तुमची सुरुवात आहे म्हणायचं.
हो हो, माऊली.
माऊलीच तुमचे सुरुवातच माऊलीपासून.
त्याच्यानंतर तो पलीकडे गोट्या म्हणून बैल आहे, तो पण घरच्या गायचाच गोरा आहे, तो मला वाटते 13 मधला असेल, 12 किंवा माहिती त्याच रेंजमधला.
हम्म हम्म. त्याच रेंज मधलं म्हणायचं.
हो,
कशी सुरुवात वगैरे कशी ह्या क्षेत्रात आलं पाहिजे काय सांगशाल कसं म्हणजे?
आलं पाहिजे असं काय आमचा काय पिढीचा गाडा होता असायतला पण काय भाग नाही, घरच्यांचा पण पहिल्यापासून विरोध असायचा या गोष्टीला, कारण त्यावेळेस आम्ही सगळे नवीनच होतो की हे करणं किंवा या गोष्टी आम्हाला सोप्या नव्हत्या.
हां हां
तर आमच्याकडं सगळी जी पोरं आहेत ह्याच्यामधला एकही जण की असा की गुंठा मंत्री किंवा काय हा प्रकार आमच्याकडे नाही आहे.
हां हां हां.
जो त्याच्या त्याचे उद्योगधंदे बघून सगळे पोरं गाड्याचं नियोजन किंवा बैलांचं नियोजन प्रत्येकाच्या पद्धतीने करतात.
हम्म, हम्म. तर तुम्ही म्हणताय पण कसं होतं आता सुरुवात तुम्ही माऊलीपासून केली, त्याच्यानंतर बैल कंती कंती म्हणजे अशी येत गेले किंवा वाढत कसं गेलं हे काही?
सुरुवात वाढत अशी केली तर सुरुवात त्या बैलांनंतर केली, त्याच्यानंतर बरीच बैल अशी मध्ये झाली. त्या बैलांनंतर बंदी एकदम बंदीच होती की बैल घाटावरती जरी न्यायचा रेसलला तरी अडचणी होतात.
हम्म
त्या पिरियडमध्ये आमचे राजू शेटगिरी म्हणून सातारचे मित्र आहेत, त्यांनी आम्ही असंच सहज फिरायला म्हणून गेलो, त्यांनी बोलवून घेतलं होतं आम्हाला, या तुम्ही लय दिवस आला नाही, मग आम्ही गेलो.
हम्म हम्म
तर त्यावेळेस हा सुंदर मोठा सुंदर हा बैल आम्हाला त्यावेळेस त्यांनी एक ठिकाणी सांभाळायला दिला होता, पण तिथे त्या बैलाची कंडिशन अशी होती की बैलाला आम्हाला बैलाकडे बघूशी वाटत नव्हतं, पण त्यांना एवढी बैलाची गॅरंटी होती की तुम्ही हा बैल न्याच, तो काही करू शकतो, फक्त त्याच्या डोक्यात आलं पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्या बैलाची त्यांना 100% आणि त्यांनी मग तो बैल पाठवला. त्याच्यानंतर जत खरसुंडी बंदीत आम्ही एकही यात्रा महिन्याची एकही यात्रा आम्ही सोडली नाही 3 ते 4 वर्ष. तात्या असतील, रोहन महाराज असतील, आमचे प्रशांत मोरे असतील, प्रशांत काळोखे असतील, सर्वजण मंडळी आम्ही कायम महिन्याच्या यात्रेला आम्ही प्रत्येक यात्रेला आहेच.
आता हा. हम्म.
कुठं पण त्या पट्ट्यामध्ये यात्रा असेल ना, यात्रेला जाणार, एक दोन एक दोन वासरं आणणार, काही पाळणार, एखादा अर्ध नाही पाळणार, अशी आमची सुरुवात होती.
हम्म, हम्म. नाही पण काय होतं आता तुमची सुरुवात 2012-13 झाली म्हणताय तुम्ही, आणि मला वाटतंय म्हणजे तो काळ बंदी सुरुवातच होती, म्हणजे बंदच व्हायला आलेलं होतं आणि तुमची सुरुवात.
हो,
तर बंदीत तुम्ही बैल सांभाळली, तर बंदीत वगैरे म्हणजे कसं नियोजन वगैरे करीत होते काही?
बंदीत नियोजन असं फारसं काही नव्हतं, बैल उभीच होती सगळी.
हम्म.
बैल आपली घरची असले, कुठं आपलं काही विक्री किंवा खरेदी कुणाचा आपण बैल घेतलेला नव्हता किंवा जास्त किमतीचा आपण आजपर्यंत बैल नाही घेतलेला.
हां.
त्याच्यामुळं काय असं काय लय मागाचा बैल आपण घेतला आणि आपल्या दावणीला राहिला, पण ते आपल्या दावणीची शॉप होती म्हणून आपण पण ठेवली बैल की तो कधी घाट चालू होईल मग तो बैल पळेल, हे आम्ही कधीच नाही विचार केला त्या गोष्टीचा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. आता बंदीचा काळ तुम्ही म्हणजे अनुभवलाय थोडक्यात, तर तुमच्याकडून तरुण पिढी किंवा आता याच्यात नवीन ही उतरणार आहे, आता तुम्ही पण म्हणताय आमचा लय जुना नाद नाही, पण काय होतं ज्यावेळेस ह्या नादाला म्हणजे नाही का बॅक फुटला चालला होता त्यावेळेस तुम्ही याच्यात पदार्पण केले, म्हणजे तुम्हाला अनुभव चांगले वाईट भरपूर आहेत.
हो, चांगले वाईट अनुभव आहेतच ना.
तर हा, तर बंदीत कसं म्हणजे अनुभव कसे आले बंदीत?
बंदीमध्ये आता सांगायचं जर झालं तर पहाटे 3-3 वाजता आम्ही बैल भरून गेलेलो आहेत, पण तिथपर्यंत जाऊन बैल पळत नाही तोपर्यंत शाश्वती नव्हती की बैल पळून माघारी येईन आम्ही म्हणून.
हम्म. हा, बैल पळण भरपूर अडचणीचा काळ होता.
हा,
2-2 वाजता लोक उठायची, पहिले गाडा पाठवा नंतर बैल घेऊन जा, भरपूर म्हणजे त्रास सहन केलाय.
आणि त्यावेळेस आमचा चाकण पट्टा किंवा खेडपट्टा जरी खेडपर्यंत समजा आपला जवळचा पट्टा धरतो, तिच्या अलीकडे कधी आजपर्यंत घाटच नाही भरला.
जवळचा पट्टा होता. हा.
कायम बैल आमची वेताळ बोलला तर आमच्या बैलांना एवढं रेकॉर्ड कोणत्याच बैलांनी केलं नसेल, हे बंदीतच गेलं ते पण.
हम्म, हम्म,
पण त्यावेळेस प्रत्येक वेळेस जाईल एक दोन वेळेस भालेराव साहेब आणि इतर वेळेस जेवढे घाट भरले असेल त्या प्रत्येक घाटात आमचीच बैल घाटाचा राजा राहिलेली तिथं.
हम्म, हम्म,
त्याच्यानंतर बंदीतला मला वाटतं 2016ला का 17ला मला वाटते अवसरीचा बंदीतच घाट भरला होता.
हम्म, हम्म,
अवसरी घाटाचा रेकॉर्ड असं होतं की 12:50च्या आतमध्ये घड्याळ कधी आलं नव्हतं, 50-40 असं घड्याळ आलं होतं. त्यावेळेस सुंदर आणि माऊली आपलं घरचं जोकाटच होतं त्यावेळेस, त्यांनी 11:24 बारी त्या दिवशी केली होती तिथं.
हम्म, हम्म,
तो दिवस बंदीतला आम्ही तो एक दिवस माळुंगे पडवळ म्हणजे ज्या ठिकाणी बंदीत घाट भरायला लागले त्यावेळेस लोकांनी कुणी 10 लाखाचं घे, कुणी 5 लाखाचं घे, हे त्यांच्याबद्दल आपल्याला बोलायचं नाही.
हम्म, हम्म,
सगळ्यांनी ज्याच्या ज्या पद्धतीने घेतली, ज्याची त्यांनी पळवली.
हम्म, हम्म.
त्यावेळेस ज्यांनी 10 लाख 5 लाखाची बैल घेतली त्या बैलांच्या तोडीमध्ये आज आपली बैल म्हणजे एवढ्या रकमेची नसून सुद्धा त्यावेळेस पळत होती.
हम्म, हम्म, हम्म.
यामध्ये आमचं समाधान आहे, म्हणजे बंदी असून सुद्धा आणि बैलांच्या आपल्या रक्कम सुद्धा एवढी मोठी नव्हती. सगळी घरची बैल होती, एका जीवाने सगळी पळत होती. चारही बैल आजही तीच आहेत.
हम्म, हम्म. आता मी म्हणजे नाही का तुमच्याकडे ह्या दृष्टिकोनातून पाहतो का तुम्ही म्हणजे मागाशी महाराज सुद्धा बोलत होते का आमची बैल लय महागाची नाही, पण आत्ता काय झालं माहिती का, प्रत्येकाकडे पैसा आहे पण बैल भेटत नाही किंवा वासर घेऊन ती तयार करण्याची नवीन पोरांची तयारी नाही किंवा नाही का अनुभव कमी आहे, तर त्यांना काय मार्गदर्शन करशाल किंवा तुम्ही काय होतं आता तर 30-30 40-40 लाख रुपयाची बैल घेऊन आज तुम्हाला सांगतो खुट्याला बांधून येत, अशी पण परिस्थिती आहे भरपूर जणांची.
आहेत ना, आहेत. त्यांना एवढंच सांगेल, आपल्या ज्या दिवशी स्टार असतील त्या दिवशी तुम्ही 10 लाखाचा घातला तरी तो पाळणार आहे आणि 10 हजाराचा घातला तरी तो पाळणारच आहे. पण त्या दिवशी तुमचे स्टार पाहिजे. तुम्ही आज तो 10 लाखाचा जरी घातला तरी तो पळला अशातला काय भाग नाही.
नाही, हा खेळ 100% म्हणजे माझा पण अनुभव आहे, नशिबाचा आहे. तुम्ही किती पैसे लावा, पैशाचा विषय नाही, याला नशीब आणि तुमचे कर्म पाहिजेनच, त्याशिवाय नाही पर्याय. आता एवढी बैल सांभाळताय तुम्ही किंवा आता ही तरुण यंग पिढी तुमच्या बरोबर आहे, तर कसं होतं आता प्रत्येकाची मन जपणं काय होतं, प्रत्येक एवढे जण तुम्ही 5-50 जण एकत्र आहे पण थोड्याफार गोष्टी खटकत असतात, एवढं सांभाळणं किंवा एवढा ग्रुप एकत्र ठेवणं सोपी गोष्ट नाही. हे कसं साध्य कसं करता तुम्ही?
आता पोर अशी काय आपली ह्याच्यातला एकही पोरगा आमचा वायफट नाहीये किंवा त्याला लय समजून सांगायचं.
हां.
पोर असे आहेत, जसं त्याला समजा काही गोष्ट घडली की जिथल्या तिथे ती सोडून देतात की बाबा तो त्या दिवशी असं बोलला, ही गोष्ट परत निघत नाही की त्या घाटात हे झालं होतं किंवा या घाटात ते, ती गोष्ट परत आमच्यापर्यंत येत नाही किंवा त्यांच्या आपापसात सुद्धा कधी होत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. आता गाडा पळवणं म्हणजे एक चॅलेंज आहे आत्ताची कंडिशन जर पाहिली तर. कारण काय होतं आपल्या पहिला जुना काळ असा होता बाबा 4 बैल वर गेली घाटाने तरी आनंद होता, पण आता काय होतं घड्याळ आलं डिजिटल, मोठे मोठे नियोजन आले, बक्षीस आणला, थार आली, स्कॉर्पिओ आली, ट्रॅक्टर आला, मिली पॉईंट वरती खेळ आलाय. तर तुम्ही झुपणीचं वगैरे आता तुमच्याकडे पाहिलं तर बऱ्यापैकी आप्याड बैल आहेत, नियोजन वगैरे कसं करता?
आता जुपणीचं नियोजन असं असतंय, आता 2-3 बैल रोहन महाराज झाले, मी झालं, आमचे प्रशांत नाना आलं, ती 2-3 बैल अशी आहेत की पहिल्यापासून ते आम्ही दोघं तिघे जर असेल तर ती बैल बाहेर काढायची, आम्ही जर नसेल तर पोरांना डायरेक्ट सांगायचं त्या दिवशी बैल आपल्याला झुपायची नाहीत.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कारण पोरं असतात पण पोरांच्या जीवावरती किंवा पोरांना लागालाग झाली आपण ज्यावेळेस नसताना त्यावेळेस अडचणी वाढण्यापेक्षा त्यापेक्षा त्या दिवशी आम्ही बैल थांबून ठेवायचं, आपल्याला ज्या दिवशी वेळ नसेल त्या दिवशी.
हम्म. हम्म, हम्म. म्हणजे थोडक्यात तुम्ही असले तरच नियोजन, नाही तर करायचंच नाही, नाही का?
हो,
अजून काय सांगशाल? म्हणजे नाही का बैल काय बघून घेतला पाहिजे? आता तुम्ही म्हणताय किंवा माझा अनुभव किंवा तुम्ही वासरच घेऊन शिकवताय आणि तयार करताय आणि नावारूपाला आणताय, तर काय पाहिलं पाहिजे बैलाचं शरीर वगैरे? आपण म्हणतो मग गरम पाहिजे किंवा काय म्हणतात रागीट स्वभाव पाहिजे, पण बाकी फाउंडेशन वगैरे काय सांगशाल त्याच्याबद्दल?
बैल थोडासा तळाखोराला काळा पाहिजे, म्हणजे त्याचं तळ कडक पाहिजे, तळ किंवा खोर आपण जे म्हणतो त्याला बैल कायम कडकच पाहिजे.
हम्म. हम्म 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 हम्म
जर गाजर नाका वगैरे असेल तर तो बैल जास्त दिवस चालत नाही किंवा जास्त दिवस टिकत नाही.
हम्म हम्म
परत शेपटीचा गोंडा थोडासा आपण टाचलांडा म्हणतो, म्हणजे शेपूट बारीक पाहिजे.
हम्म हम्म
कांबळ म्हणतो, कांबळ कमी लागते.
हम्म. ज्यावेळेस सुरुवात केली 2012-13ला तर पहिला घाट म्हणजे कोणता होता बाबा इथं बारी माऊलीनी भिडवली असा कोणता घाट?
पहिला घाट आंबेटानच, म्हणजे त्या दिवशी आंबेटानला बारीच झाली होती त्या दिवशी.
हा.
म्हणजे ज्या दिवशी आम्ही बैल की आता ही बैल आपली पळाली नाही तर ही बैल परत द्यायची अशा हिशोबाने ज्यावेळेस गेलतो त्या दिवशी मावल्याने त्या दिवशी तिथं बारीच केली.
हम्म हम्म हम्म. काय वाटलं होतं आता समजा काय होतं मागं नेऊन द्यायचा होता, बारी झाली, मनात असतं ना बाबा याला याला द्यावं का नाही, किंवा दागदुखी असती परत आणलाय परत दुसऱ्या घाटात पळतोय का नाही?
नाही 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 नाही, ती धाकधुकी तर होतीच समजा, पण बैल तिथं गेल्यावरती अशी धाकधुकी होती की बैल आम्हाला परत भेटतोय का नाही.
<laughs>
पण आमचे सचिन शेठ पडवळ, दशरथ अण्णा असतील, मधू अण्णा पडवळ असतील, त्या मंडळींनी तो विचार नाही केला की बाबा हा बैल आपण पळाला यांनी परत द्यायला आणली होती.
हा. हम्म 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 हम्म.
ते आमच्या तात्या महाराजांवर त्यांचं खूप खूप प्रेम, ते म्हणले तात्या हा बैल पळाला, हा बैल तुम्ही परत घेऊन जावा.
हम्म हम्म. नाही समजा थोडक्यात तिथून पुढे यशच नाही का? माऊली आणि सुंदरचा काळ तर बंदीतच गेला, पण आता जिथून पुढे चालू झालं तर असं नाही का एखादा क्षण असतो ना आठवणीचा किंवा आनंद झाला ह्या दिवशी लई, असा कोणता क्षण सांगशाल?
बंदीनंतरचा
हम्म. बंदीत तर त्यांनी काळच गाजवला.
एक क्षण असं सांगेल, सुंदर आमचा 1.5 वर्ष जवळजवळ चापल्यानंतर बैल पळायचा बंद झालता. बैल 2 नंबर पळाला, 3 नंबर पळाला बैल, म्हणजे आम्ही पण बैल उभा ठेवायच्या मनशी चालतं की बैल आता आपला चापल्यानंतर बंद झालाय किंवा अशा ह्या कंडिशनला बैल आला होता. पण अचानक मला वाटते 9 लाख उंबऱ्याला का बिरदवडीच्या घाटामध्ये असं झालं, बैल आम्ही सहज 2 नंबर बैला संघ झुपायला नाही आला, पण त्या दिवशी पण परत बैल एवढा पळाला की त्याच्या पहिल्या गती एवढा बैल पळाला आणि आजही बैल परत त्याच गतीने पळायला लागलाय.
हम्म हम्म
आता आपली <clears throat> आमदारांची यात्रा झाली,
हम्म.
लिमगावची यात्रा झाली. त्या लिमगावच्या यात्रेमध्ये आमच्या मनातही कधीच नव्हतं की बैल आमचा 5 पॉईंट अजून ठेवू शकतो. की आमच्या मनात एवढं असायचं 70, 80, 9 80, 90ला बारी झाली, काटा 12 घाटाला दिसलं, यात आमचं समाधान होतं, कारण बैल आपली तेवढी जुनी होती.
खुश.
पण त्या दिवशी त्याच्या अंगात आलं किंवा खंडेरायाने काय त्याला सांगितलं असेल ते त्याचं त्यालाच माहिती. पुढं ही दोन कांड्यावरती वासर होती त्या दिवशी, आणि सुंदर आणि दावडेवाल्यांचा बन्या म्हणून बैल होता.
हां हां
त्या दिवशी त्या घाटात बैलांनी 12:47 बारी त्या दिवशी केली होती बैलांनी.
13च्या घाटात म्हणायचं नाही?
हो, 13च्या घाटात. त्या दिवशी चुकून पाऊस झाला, फायनलचा योग बैलाला आला नाही. त्यावेळेस जर फायनलचा योग दुसऱ्या फेरीला बैल आमचा त्याच्यापेक्षा जास्ती पळतो.
हम्म, हम्म.
त्या दिवशी आम्हाला कळलं असतं किंवा बाकी लोकांना सुद्धा कळलं असतं की बैल थांबून सुद्धा बैल परत पळू शकतो म्हणून.
हम्म, हम्म.
कारण जी टॉप 25ला ज्या बाऱ्या राहिल्या होत्या त्याच्यामध्ये आमची सुद्धा बैल राहिली होती त्यावेळेस.
हम्म. बाहेर होती. हा, शेवटच्या मला वाटते सेमीला 2-3च गाडी पळाली नाही, नाही का?
हो हो.
तर यांचं सांभाळ वगैरे, खाणं पिणं, रतीब किंवा बंदीत तुम्ही बंदीत बैल सांभाळली आणि मी तर म्हणतो एक बैल सांभाळणं सोपी गोष्ट नाही. आज तुम्ही एवढी 12-13 बैल एवढा ग्रुप मिळून सगळी सांभाळताय, तर कसं म्हणजे रतिबाचं वगैरे काय नियोजन असतं काय?
रतिबाचं नियोजन असं विशेष असं काय नाही की आमच्या बैलांना फार वेगळं असतंय. सगळ्या आपल्या नेपेर घास सगळ्या जनावरांना आहे की ह्याला वेगळे अशातलं काय नाही.
हम्म.
नेपेर घास, त्याच्यानंतर रतीब आपलं ते हिंद केसरी म्हणून ते एक आहे.
हम्म, हम्म.
अजून आपले ह्याचं वरुड्याचं एक रतीब आहे,
हम्म, हम्म.
राजा रतन राजा काहीतरी नाव आहे, रनर राजा ते. आणि आपलं आता ते तुम्हाला सांगितलं तर त्या गोष्टीवर तुमचा विश्वास नाही बसायचा किंवा बघणाऱ्यांचा सुद्धा विश्वास नाही बसणार. आमच्या बैलांना जास्ती करून रतीब गिरणीतलं चाळलेलं पीठ असायचं, बंदीतला हा रतीब होता बैलांचा.
<laughs>
अजूनही तोच रतीब आहे, फक्त हे त्याला रतीब दुसरे ऍड झाले.
हा हा हम्म, हम्म.
तोच रतीब होता, आता फक्त चालू झाल्यानंतर आम्ही एक्स्ट्रा रतीब बैलांना वाढवलेले आहेत.
हा. हम्म, हम्म, हम्म. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मुलाखत आहे चांगली. दावण एकदम तरुण पिढीने अनुभव घेण्यासारखा आहे. त्यांनी पण बंदीच्या आधी म्हणजे एक वर्षच म्हणायचं नाच चालू झाला त्यांचा आणि त्यानंतर बंदीत काळ गेला बऱ्यापैकी, तरी पण त्यांनी स्ट्रगल वगैरे करून चांगली म्हणजे देहूगाव बैलगाडा संघटनेचं नाव नावारूपाला आणले. अजून त्यांचं नाव असंच पुढं येत राहावं आणि चांगली एक नंबरच्या नंदी त्यांच्या दावणीला हीच आपल्या चॅनलकडून त्यांना शुभेच्छा. मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं पुनश्च एकदा सर्वांचं धन्यवाद.